करण्याच्या करता जो काही निधी लागतो तो निधी उपलब्ध करून दिलेला आहे. जबाबदारी प्रत्येकावर त्या ठिकाणी सोपवलेली आहे. अशा वेळेस हे आजच झालं पाहिजे, हे इतक्याच तारखेला झालं पाहिजे असा पण हट्ट कुठल्याही नागरिकांनी राज्यातल्या करता कामा नये. शेवटी आपण सगळेजण संविधानाचा आदर करतो, आपण कायद्याचा आदर करतो, घटनेचा आदर करतो. ही माझी विनंती.
आम्हाला पण काही मर्यादा आहे. किती दिवस आम्ही संयम ठेवायचा? किती मुख्यमंत्री साहेबांच्या शब्दाचा सन्मान सात महिने केलेला आहे मराठा समाजाने, वेळ मागितला की दिलाय. पण तुम्ही आता प्रत्येक वेळेसच जर प्रशासन काम नाही करत असं आम्हाला सांगणार असतात तर शासन काय कामाचं? प्रशासनाचा मालक शासन आहे आणि सरकारचं जर प्रशासन ऐकत नसेल तर त्याला आम्ही काय करावं? आमची मागणी लोकशाही मार्गाने ते आम्ही मागतोय. आता ही लोकशाही मार्गाने शांततेत आम्ही मराठा समाज मुंबईला चाललोय. माझ्यासह माझा मराठा समाज सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषण करणार आणि त्याच्या अंमलबजावणी आता सरकार देईल हो आदेश, पण हे प्रशासन खालचे लोक काम नाही करत, हे कामच नाही करत. हे बहाणे सांगते, मला वेळ मिळाल्यावर सही करतो, मग बघतो, नंतर करतो, तुमचं आडनावच नाही, नोंद असली तर बघून सांगतो, वाचून सांगतो. याच्यात वेळ घातला नाही. प्रशासन काम करणार नाही. प्रशासन धनाधन कमी करायला पाहिजे, कारण जिथं सरकार डॅमेज व्हायला लागलं पावलंही मागं सरकारता कामा नाही. नसता आम्ही तर निघालो तो, आम्हाला काय गरज नाही, आम्ही आरक्षणच घेणार, तुम्ही कसं देत नाही ते बी बघ.